मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 1. दिल खो गया हो गया किसी का, अब रास्ता मिल गया खुशी का. पावसाची संततधार, जुगलबंदी, थेंबांच्या लडीसोबत गाण्याच्या ओळी. मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी दुवा. तिचं हळूच गुणगुणणं, त्याचं मंद हसणं, त्याच्या बोटांनी स्टिअरिंग व्हीलवर धरलेला ताल, संथ मंद रेंगाळणारी कार, वाढीव सोबतीचे क्षण अनुभवत तो खुशीत, दरवळणारा निशिगंध तिच्या कुशीत, पाऊस, गारवा, अंधुक प्रकाश, सुगंधी दरवळ, धुंद वातावरण, रेड सिग्नल. डोळ्याच्या कोपऱ्यातून तिला न्याहाळत हळूच तिचा हात हातात घेणारा खोडकर राजीव, नकारार्थी मान हलवतच, डोळ्यांनी दटावतच, हळूच हसत हात सोडवणारी लाजरी मेघा. What happened? इथे कोणीही नाही. नाराजीच्या आठ्या जमल्याच कपाळावर. मेहराजी, तुम्ही ड्रायव्हिंगकडे लक्ष द्या. समोरचा ग्रीन सिग्नल दर्शवत गालातच हसत त्याच्या प्रेमाला रेड सिग्नल दाखवणारी ती. How can I concentrate? रोडकडे पाहतच बारीकसे पुटपुटला, पण तिच्या काळजाचा ठोका चुकलाच. निशिगंधाला घट्ट कवटाळतच खिडकीतून बाहेर तिची नजर. राजीव, काय हे? तुमचा खट्याळपणा वाढत आहे. गेला तासभर या ना त्या कारणाने हात हातातच होते, तरीही समाधान नाहीच ना? आता काय हातात हात घेऊन ड्रायव्हिंग करायचंय का? आणि म्हणे how can I concentrate. बदमाश मेहराजी. तिच्या नजरेतलं ते बारीकसं लाजरं हसू तोही न्याहाळत होताच डोळ्यांच्या कोपऱ्यातून. मेघा, you don't understand. आता पुन्हा असा निवांत अलोन टाईम कधी मिळणार? आपका हात हमारे हाथों में कब होगा? Don't know, maybe after marriage. तेवढ्यात समोरच्या कप्प्यात ठेवलेला त्याचा फोन थरथरलाच. श्वेता कॉलिंग. अटेंड करा फोन, तिला नजरेनेच सांगितले. हात न धरू दिल्याची नाराजी होतीच त्याच्या नजरेत. तिने फोन हातात तर घेतला.
देवा, जास्तच उशीर झाला ना, ही छळणार आहे मला. भीत भीतच हॅलो केले तर आर्याचा आवाज, मम्मा डॅड कुठे आहेत? अजून किती वेळ? डॅडना दे फोन. गोड दरडावणी. आर्या आहे. कुजबुजत तिने हसतच फोन स्पीकरला टाकला. खुणेनेच बोला असे सांगितले. हां बेटा बोल. आर्याचा आवाज ऐकता क्षणी चेहऱ्यावर हसू, नाराजी गायब. मेघा चाट. डॅड, आमच्यासाठी पण स्वीट्स घेऊन या, बर्फी आणि काजू कतली, स्कूल फ्रेंड्ससाठी, उद्या घेऊन जाणार. एका श्वासात फोन करण्याचे कारण सांगत गोड मागणी करून झाली. ओके, याचे हसतच उत्तर. मम्मा, काजू कतली नाही, पेढा हवा. आज सर्वांना पेढे दिले ना, एंगेजमेंटला पेढेच देतात. जियाने तिकडून मत मांडलेच. नाही डॅड, पेढा नाही, आजच खाल्ला, काजू कतलीच हवी. आर्याचे ठणकावणे. नो मम्मा, मला मलाई पेढाच हवा. जियाचा हट्ट. काजू कतली, पेढा, जिया प्लीज. आर्या नो, मला नकोय पेढा, मला पण काजू कतली आवडत नाही. पहिल्यांदाच दोघींमध्ये वाद. अगं एक मिनिट. मेघाने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला पण कुणीही ऐकेना. राजीव निवांत हसत होता. दोघी शांत व्हा. मम्माचा रागीट स्वर ऐकून अचानक शांतता. असे भांडायचे असेल तर आम्ही काहीच आणणार नाही. दोघींनी मिळून एक स्वीट ठरवा, आम्ही घेऊन येतो. तिच्या सांगण्यावर तिकडे दोघींची कुजबूज ऐकू येत होती. स्वीटू, आयू, मी दोन्ही स्वीट्स आणतो. एकीने काजू कतली द्या, एकीने पेढा. त्याने अचानक संभाषणात घेतलेली उडी. Wow dad, love you, you are so sweet dad. दोन्ही लेकींकडून कौतुकाची शाबासकी मिळवत तो तिच्या रागावलेल्या चेहऱ्याकडे पाहत मिश्किल हसत होता. फोन मुलींनी डिस्कनेक्ट केलेला. तिची रागीट नजर त्याच्यावर रोखलेली. मिस्टर मेहरा, हे काय होते? तिच्या अतित्रासिक शब्दांवर तो अजूनच हसत होता आणि तिच्या रागाचा पारा चढत होता. God, she is angry. मेघाला राग आला की मिस्टर मेहरा म्हणतात. एक एक अक्षरावर विशेष भर. अदरवाईज स्वीट मेहराजी हाक देतात. मिसेस मेहरा, स्वीटसाठी आर्ग्युमेंट्स कशाला? It's happy occasion, दोन्ही स्वीट्स देऊया. त्याचा हसरा शांत स्वर. अहो, असं दरवेळी दोघींच्या वेगवेगळ्या मागण्या पूर्ण करत राहिलो तर कसे चालेल? दोघींनी मिळून एका गोष्टीवर एकमत करणे शिकायला नको का?
दोघींनी मिळून एवढी छान गोष्ट ठरवलीये ना. काय? कोणती गोष्ट? रागात कपाळाच्या आठ्या वाढलेल्याच. आपलं लग्न त्यांनीच ठरवलं ना? भुवया उडवतच हसत होता. लग्नाची गोड आठवण करून दिली आणि तिला पुढे काय बोलावे सुचेना. अहो पण दोघींचीही छोटीशी विश करूया पूर्ण. पेढा आणि काजूकतलीच तर मागत आहेत. हो, पण आता सर्वांची मिळून एकच फॅमिली ना, मग स्वीट्स दोन दोन का? ती मुद्दा सोडणार नव्हती. तोही सज्ज होताच स्पष्टीकरण घेऊन. आर्या तिच्या डॅडच्या एंगेजमेंटचे स्वीट्स देईल आणि जिया तिच्या मम्माच्या. It's simple. त्याचा संभाषण संपवण्याचा प्रयत्न. It's simple म्हणे. हे बरं आहे, तुम्ही त्यांच्या मागण्या मान्य करणार, तुम्ही लाडके डॅड आणि मी त्यांना नकार देते तर मग मी स्ट्रिक्ट मम्मा. फुरंगटून ओठ मुडपले गेलेच. वो तो मैं हूं ही, super cool dad. I can't say no to my princess. एका हाताने कॉलर ताठ करत हसत होता गालातच. This is not fair Mehraji. त्याच्या समोर बोट नाचवतच रागात आव्हान देणारी ती. तेच बोट मुठीत पकडत तिच्याजवळ झुकत कानात हळुवार शिरणारे त्याचे गोड शब्द. Everything is fair in love Meghaji. त्याच्या प्रेमळ डोळ्यात हरवत हिच्या डोळ्यातला राग मावळत होताच. बोट मुठीतून अलगद सोडवून घेतले. लटक्या रागात किंचित मान तिरपी करत झटकली अन समोर काचेवरच्या थेंबांचे ओघळ पाहण्यात गुंतवली नजर. तो अजूनही हसत होता मिश्किल. राजीव, पुरे शब्दांची चकमक. तुम्ही जिंकणार नेहमीचच. मेघा, उफ, ये गुस्सा, आपको चिढ़ाने का मजा ही कुछ और है. नाही म्हणता म्हणता आर्ग्युमेंट्स झालेच. तिचे गोड खाऊ मेहराजी आणि त्यांची मिठी मिठी मेघा, दोघांच्या गोड गोड चिमण्या, गोड पदार्थांसाठी गोड गोड भांडण. अन्नपूर्णाजवळ गाडी पार्क करत समोरच्या ड्रॉवरमधून छत्री हातात घेत, मिसेस मेहरा येता का सोबत? हसत हातातील एकुलत्या एका छत्रीकडे इशारा करणारा तो. जा तुम्हीच एकटे. नाक मुरडत तिने ठसक्यातच त्याला सांगितले. त्याच्या मिश्किल हसण्याचे रूपांतर गडगडाटात झाले. अन्नपूर्णात शिरणाऱ्या पाठमोऱ्या त्याला पाहत गोड हसू तिच्याही चेहऱ्यावर उमटलेच. राजीव, एका छत्रीत सामावण्याची मजा, थोडे भिजण्याची थोडे सावरण्याची मजा, एकमेकांना बिलगून चालण्याची मजा आहे आमच्या विशलिस्टमध्ये, पण थोड्या निवांत ठिकाणी, या गजबजाटात नाहीच, जिथे असू फक्त आपण दोघेच.
लिफ्टमधून बाहेर पडता क्षणी धावत येऊन तिला बिलगणारी जिया. मम्मा, काम संपले ना? जियाने तिच्या हातातील निशिगंधाकडे बारीक नजरेने पाहिलेच. किंचित धस्स मेघाच्या काळजातही. बापरे, जिया आर्याने काही विचारू नये. आमचं काम झालं, हे घ्या तुमचे स्वीट्स. धावत येणाऱ्या आर्याकडे बॅग देत राजीवने विषय बदलला आणि हिने हुश्य केले. Thanks dad, असं म्हणत त्याला मिठी मारणाऱ्या आर्यासाठी नकळतच गुडघ्यावर बसला. 10 वर्षांपूर्वीची पिटुकली आर्या डोळ्यांसमोर आली. गुलाबी, गोबरी. आयु बेटा, तेव्हा घट्ट पकडलेले बोट, आजची ही घट्ट मिठी, अगदी तशीच. तिचा चेहरा ओंजळीत घेत कपाळावर ओठ टेकवले. डॅडच्या ओलसर डोळ्यांना पाहून आर्याही गोंधळात. काय झालं डॅड? ओघळणारा अश्रू तिने अलगदच टिपला. Just happy. कातर आवाजात एवढेच बोलू शकत होता. जियाला छातीशी धरून उभी तीही बास्केटमधील ते बाळ आठवून गहिवरली. ते गुडूप झोपलेलं इवलस्स पिल्लू आणि तीच ही चिवचिव जियुडी. माझं बाळ आहे ही गोडुली. घरातून येणारे आवाज ऐकत तिने सावरले स्वतःला. अहो, नंतर बोलू, हळूच त्याला सुचवले. तिला डोळ्यांनीच होकार देत आर्यासोबतच तो घरात प्रवेशला आणि पाठून जियाला घेऊन तीही. गप्पांचा डाव रंगलेला. समोर सोफ्यावरच पापाजी, चाचाजी, फुफाजींसोबत बाबा, काका आणि मामा. हसण्याचे आवाज लॉबीपर्यंत. या दोघांना पाहताच नजरा रोखल्या गेल्याच. आर्या जियाचा आवाज ऐकताच बेडरूममधून बुवाजी, मामीजी, मासीजीही डोकावल्या, तर किचनमधून काकी, आई आणि आत्या दोघांकडे पाहून गोड हसत होत्या. त्या रोखलेल्या नजरांनी किंचित अवघडले दोघेही. कोण काय विचारते या विचारात दाराजवळच घुटमळले. अरे आलात दोघे? डिस्कशन कंप्लीट ना? गुड जॉब मेघा. मी मेल मोबाईलवर पाहिला. राजीव, आपण प्रेझेंटेशन उद्या रिव्ह्यू करूया. दोघांकडे पाहत पापाजी बिनधास्तपणे गोड गोड खोटं बोलत दोघांची बाजू सांभाळत होते. जी पापाजी. बारीकसे हसत आईकडे रसमलाईचे डबे सोपवत ती बेडरूमकडे निघाली. वाटेत अडवत मम्मीजींनी हलकीशी मिठी मारली आणि अनेक मिश्किल नजरा तिचा पाठलाग करत होत्या. या जावई बापू. काकांनी थोडेसे सरकत सोफ्यावर त्याच्यासाठी जागा केली. तो पुरुष मंडळींच्या गप्पात सामावला गेला आणि ती निशिगंध बेडरूममध्ये ठेवत किचनमध्ये शिरली.
बोल, एवढ्या काय गप्पा? 2 तास भाई के साथ? क्या किया? किचनमधून तिला पकडून बेडरूममध्ये आणत श्वेताने दार बंद केले. अगं श्वेता, काय हे? जेवणाचे बघू दे ना मला, असं काय करते? हिचा दार उघडायचा प्रयत्न. नो, पहिलं सांग काय केलं? इश, गप ग, काहीही विचारते. कॉफी घेत गप्पा केल्या, अजून काय? पाठमोरी होत श्वेतापासून नजर चोरण्याचा प्रयत्न. हो का? मग हा निशिगंध कधी दिला? ते सहजच, एंगेजमेंट गिफ्ट, तुमच्या भाईंकडून सरप्राईज. तिचं लाजतच फुलांना गोंजारणं. रिअली मेघा, फक्त गप्पा? यार कसला बोरिंग भाई आहे. मी आणि अभिने एवढा छान प्लॅन केला, तुम्हाला पूर्ण बंगलो रिकामा करून दिला, प्रायव्हसी दिली, 2 तास दिले, आणि तुम्ही काय केलं? Only chatting. कपाळाला हात मारून झालाच. चुप ग, ते चॅटिंगच महत्वाचं होतं. बोलायला निवांत वेळच मिळाला नव्हता. किती काय काय बोलायचं होतं आणि तरीही खूप काही बोलायचं राहूनच गेलं. पुन्हा हरवली त्याच्या विचारात. संध्याकाळ, तो झोपाळा, हातात हात, तिचं गाणं, त्याची मूक साथ अन पावसाची बरसात. ओहो, भाईशी फक्त बोलून हा क्यूट ब्लशिंग फेस. हाय, अजून काही केलं असतं तर? तिचे गाल ओढतच श्वेता खोडकर हसत होती. ई, काहीही बोलते, चल दार उघडू दे. श्वेताला दूर लोटतच दाराकडे वळली. तेवढ्यात मम्मा या हाकेसोबत जियाची थाप दारावर आलीच. ती दार उघडत बाहेर निघाली. पाठून श्वेता खिदळत होतीच. मम्मा, काय झालं? श्वेता आंटी का हसते? जियाचा निरागस प्रश्न. काही नाही ग, थोडीशी वेडूच आहे आपली श्वेता आंटी. जियाला कुरवाळत तिने डोळे मिचकावले आणि जियाचे ओठही रुंदावलेच. सासर माहेरच्या मंडळींची जेवणे आटोपलेली. तोही निवांत आर्या जियासोबत आर्याच्या बेडरूममध्ये. इथे बाहेर मेघा सर्वांच्या हातावर बडीशेप देत होती. खाना तो बढ़िया ही था जी, पर हमें लगा आज मेघा के हाथ का स्वाद चखने मिलेगा. जेवणानंतर तृप्तीचा ढेकर देतही बुवाजींनी तिला बोलण्याची संधी सोडली नाहीच. ती उशिराच घरी पोहोचली, तोपर्यंत झालेलेच सर्व बनवून हेही जाणवून दिले. बुवाजींचे स्पष्ट बोलणे ऐकून घाबरली क्षणभर. काय उत्तर द्यावे या गोंधळात.
दीदी, मेघा के हाथ का स्वाद आप 23 जुलाई को चखिएगा. उस दिन हमारी बहू आप सबके लिए स्वादिष्ट भोजन बनाएगी. क्यों मेघा? मम्मीजींनी मायेने जवळ घेतले. 23 जुलैचे काय महत्त्व तिलाही समजेना, तरीही हसत होकार दिलाच. तिच्या चेहऱ्यावरचा गोंधळ मम्मीजींनी ओळखलाच. 22 जुलै को शादी, फिर हमारी रसोई पे मेघा राज करेगी. मम्मीजींचे अभिमानाने परिपूर्ण शब्द, पण हिचं डोकं सुन्न. 22 जुलै लग्न, हे कधी ठरलं? व्हॉट शादी? आर्याच्या रूमकडून चालत येणाऱ्या त्याचा प्रश्न. डॅड, तुझी आणि मम्माची शादी. जिया अति उत्साहात उड्या मारत होती. येस, लग्न आमच्या मम्मा डॅडचं. आर्याही तिला सामील. आणि हे दोघे आश्चर्याने फक्त पाहत होते एकमेकांकडे, सर्वांकडे, विशेष करून चिमण्यांकडे. संध्याकाळी सहजच केलेला विचार, 1-2 महिन्यात लग्न करू, आणि इथे सर्वांनी लग्नाची तारीख ठरवलीही. जुलैचा तिसरा आठवडा, सुयोग्य मुहूर्त, सर्वांनाच मान्य आहे. साखरपुडा झाला मग कशाला थांबायचे, जेवढे लवकर तेवढे बरेच. मिलिंद आणि रिधिमाची फॅमिलीही इथे असेल. अजून 3-4 आठवडे आहेत, आरामात तयारी होईल. चहू बाजूंनी थोरा मोठ्यांच्या मतांचा वर्षाव. डायनिंगच्या खुर्चीजवळ बसलेल्या तिच्या अन सोफ्याजवळ जाऊन उभ्या त्याच्या चेहऱ्यावर संमिश्र भाव. आश्चर्यही, गोंधळही, घाई होत नाही ना हा प्रश्नही, महिन्याभरात लग्न हा आनंदही. तिने आईबाबांकडे पाहिले तर त्यांनी डोळ्यांनीच दिलेला होकार, तर मम्मीजी पापाजींच्या मंदस्मितात दडलेला विश्वास. त्याच्या खांद्यावर हात टाकून अभिचे कानात कुजबुजणे, राजीवचे रागातच त्याला डोळ्यांनी गप्प बसवणे. इथे हिच्या शेजारी बसलेली श्वेता मेघाला कोपर मारत बोल काहीतरी खुणावत होतीच. मम्मा ये ना ग लवकर लवकर घरी, आर्याला घेऊन कायमची. जिया गळ्यात हात टाकत कुशीत येऊन बसलीच. डॅड, मम्मा नाही म्हणाली तरी मी येणारच आहे, मम्माला राहू दे इथे. आर्या त्याच्या हातात हात गुंफत म्हणाली आणि सर्वांचे खो खो हसू. त्याच्या शांत नजरेने विचारलेल्या प्रश्नाला तिच्या लाजऱ्या पापण्यांनी हलकसं हसत दिलेलं उत्तर. मेघा, आहे ना तुमचा होकार? संध्याकाळी तर येस म्हणालात. राजीव, अगदी अचूक ओळखता तुम्ही आमच्या मनातलं, डोळ्यांची भाषा. 22 जुलै आम्हा दोघांना मान्य आहे, त्याचं खणखणीत उत्तर. पुन्हा एकदा आनंदी आनंद, चिमण्यांचे हुर्रे करत बागडणे, मम्मा डॅडच्या गालावर पापीची बरसात, मोठ्यांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद. लग्न ठरले. 22 जुलै, शनिवार.
सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.